नाशिक बाजार समितीत कोथिंबिरीच्या जुडीला अवघा 1 रुपया भाव, संतप्त शेतकऱ्यांनी रस्त्यावर फेकली भाजी. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत कोथिंबिरीला मिळालेला भाव शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पाजणारा ठरला. चांदवड तालुक्यातील तळेगाव रुई येथील शेतकरी कैलास नामदेव जिरे यांनी विक्रीस आणलेल्या कोथिंबिरीच्या जुडींना बाजारात केवळ 1 रुपया दर पुकारण्यात आला. हा अवमानकारक भाव पाहून शेतकरी संतप्त झाले. मोफत देण्यापेक्षा रस्त्यावर फेकतो असे म्हणत त्यांनी आणलेली कोथिंबीर रस्त्यालगत फेकून दिली.
अहो, आम्ही एवढी भाजी नेली, आमच्याकडे 1 रुपया भाजी पुकारली. एवढं शेतीत एवढं पिकवलं, त्याचा एवढं खर्च पाणी केलाय. आता फेकून द्यायची वेळ आली आम्हाला, फार फाशी लागायची वेळ आली. औषधं पाणी आणि काय करायचं?
बरोबर.
हम्म.
गाव कोणतं तुमचं गाव?
गाव तळेगाव रुई, तळेगाव रुई.
आणि नाव? नाव?
नाव कैलास नामदेव जिरे, राहणार तळेगाव.
बरं, आता तुम्ही नाशिक मार्केटला गेले होते ना?
हा, नाशिक मार्केटला गेलो होतो.
बर, किती लावलेली आहे कोथिंबीर?
कोथंबीर जवळजवळ आता हे 3000 कोथंबीर होती,
अरे बाप, हा.
2000 भाजी होती.
बर.
रुपया मागितल्यानंतर मी आमचं डोकं नसलं, आम्ही डायरेक्ट पोचून देऊ राहिलो इकडे. काय करावं मग आता? जर समजा तिला रुपये मागितले इकडे मुख्य चित्राबान खाल्लं, काय होणार आहे?
हा.
हा?
बर.
काय करणार आहे आम्ही शेतकरी बा असं?
शेतकऱ्यांनी यावर नाराजी व्यक्त करत म्हटलंय की खते, बी बियाणे, मजुरी व वाहतूक खर्च भरूनही मालाला असा तोडगा भाव मिळणे म्हणजे शेतकऱ्यांची एक प्रकारची थट्टाच केली जात आहे. या प्रकारावर सरकारने आणि बाजार समिती प्रशासनाने तातडीनं लक्ष घालण्याची मागणी नाशिक तेज वाहिनीने केली आहे. शेती करणं म्हणजे निसर्गाची जगण्याची आशा, पण बाजारात मिळणारा हा अन्यायकारक दर पाहता शेतकरी हाताळील फडताळ फेकून देतात आणि हा रस्ता होतो त्यांच्या संतापाचा साक्षीदार. आपलं शहर आपली नजर, नाशिक तेज.